नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हे पाहणार आहोत की असे तीन कोणते बिझनेस आहेत जे की आपण ऑनलाईन करू शकतो आणि त्याच्यामधून प्रॉफिट पण चांगला कमवू शकतो. तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर 3 नंबरला आहे cloud kitchen. आता cloud kitchen म्हणजे काय असतं हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर घरी समजा तुम्ही आता पोहे बनवत असाल, ते पोहे तुम्ही स्वतःसाठी बनवत असाल, तेच समजा पोहे तुम्ही आता सगळ्यांसाठी बनवत असाल, म्हणजे ते जर पोहे आता तुम्ही विकू शकाल, त्याच्यामधून पैसे कमवू शकाल. तर हेच असतं cloud kitchen. म्हणजे घरी बसल्या बसल्या ना कुठे पण बसून तुम्ही एखादा प्रोडक्ट जर तयार केला तर तुम्ही तो ऑनलाईन विकू शकता आणि त्यामधून चांगला प्रॉफिट कमवू शकता. आता ऑनलाईन विकायचं कुठं, तर ऑनलाईन तुम्ही विकू शकता स्विगीवर नाहीतर झोमॅटोवर. हे दोन प्लॅटफॉर्मवर तुम्ही एखादा cloud kitchen मधून प्रोडक्ट विकू शकता. आता हे मी सांगत नाही, तुम्ही जर ऑनलाईन सर्च केलं तर तुम्हाला पाहू शकता की लाखो रुपये असे कमवत आहेत की जे की cloud kitchen करताय. घरी बसल्या बसल्या काय करायचं, फक्त एखादा प्रोडक्ट जो तुम्हाला चांगला येतो तो फक्त विकायचा आणि एकदा जर तुमचा प्रोडक्ट झोमॅटोला चांगला चालायला त्यामधून तुम्हाला भरपूर प्रॉफिट मिळेल. समजा आता माझं उदाहरण देतो, मी इथं जिथं राहतो तिथं मी काय करतो, 2 दिवसाला एकाच हॉटेलमधून सारखं एकच प्रोडक्ट मागवतो. का? कारण मला तो आवडलाय आणि मला एकदा आवडल्यामुळे मी तेच खाणार. मी आता दुसरं काय लवकर तर ऍटलिस्ट पाहणार नाही जोपर्यंत मला ते बोर होणार नाही. तसंच तुम्ही करू शकता, एखादा प्रोडक्ट जर चांगला चालला पुन्हा लोक त्याला सारखं मागवतील, खातील आणि त्यासाठी तुम्ही त्याच्यातून चांगला प्रॉफिट पण कमवू शकता. हे झाला तिसरा. आता 2 नंबरचा येतो. 2 नंबरचा आहे affiliate marketing. Affiliate marketing म्हणजे काय आहे, एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा तुमचा मित्र लॅपटॉप घेणार आहे आणि त्यानं काय केला, तुम्हाला कॉल केला आणि म्हटला भाई कोणता लॅपटॉप घेऊ. आता तुम्ही काय करणार, तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज आहे त्याच्यामुळे तुम्ही सांगणार त्याला की हा हा लॅपटॉप चांगला आहे, एकदा अमेझॉनला जाऊन बघ आणि तिथून विकत घे. पण तुम्ही आता काय करायचं की लॅपटॉप त्याला सांगायचा, चांगलाच सांगायचा, पण त्यावेळेस काय करायचं की तुम्ही जी अमेझॉनची लिंक आहे ती स्वतःची द्यायची. ती लिंक कसं तयार करता येतं ह्याच्याबद्दल जर मला विचारलं तर मी ह्याच्यावर पूर्ण एक व्हिडिओ तयार करू शकतो. तरी इथं तुम्हाला सांगतो की अमेझॉन अफिलिएट प्रोग्राम असतो ज्यामधून तुम्हाला स्वतःच्या लिंक तयार करता येतील आणि जेवढे जास्त तुमचे कनेक्शन तेवढे जास्त लोक तुम्हाला विचारणार की भाई हा प्रोडक्ट चांगला आहे का. नाहीतर तुम्ही जर ऑनलाईन ब्लॉगिंग केली, नाहीतर इन्स्टावर चांगले फॉलोअर असले तर लोकांना सजेस्ट करू शकता की हा नवीन मोबाईल आला आहे, हा चांगला आहे. आणि त्यामधून तुमच्या लिंकवरून जर त्यांनी एखाद्यानं घेतलं, समजा आता लॅपटॉप आहे 60,000चा, त्याच्यातून 1% 2% तुम्हाला जरी भेटत असले एकातून, अशी तुम्हाला भरपूर रक्कम भेटू शकते. आणि ह्या एक चांगला बिझनेस आहे, लोक भरपूर कमवतात. अफिलिएट मार्केटिंग जर युट्यूबला सर्च केलं ह्यातून लोक भरपूर कमवतात. मी हे स्वतः सांगत नाही, तुम्ही ऑनलाईन पण पाहू शकता. मी पण जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा चालू केलं होतं आणि त्याच्यामधून मी जास्त नाही पण 1000 पर्यंत कमवलेच होते. पण हे एक जेन्युइन ट्रिक आहे, असं नाही की फेक आहे. त्याच्यामुळे तुम्ही अफिलिएट मार्केटिंग पण पाहू शकता. आणि 1 नंबरचा आहे जो की सगळ्यात चांगला आहे, जो की खूप म्हणजे खूप लोक, आता एक डेटा निघाला होता 35 लाख लोक content creation करत होता आणि पहिला आपला तोच आहे की content creation. तुम्ही कंटेंट क्रिएट करू शकता. आता content creation म्हणजे काय असतं, तुम्ही युट्यूबवर पण कंटेंट क्रिएट करू शकता, इंस्टाग्रामवर पण करू शकता, फेसबुकवर, स्नॅपचॅटवर, कशावर पण तुम्ही एखादं जर स्वतःचं कंटेंट तयार करत असला, म्हणजे स्वतःचा एखादा कंटेंट जर टाकत असला तर ते झालं content creation. आता खूप लोक काय समजतात की युट्यूबवर जर कंटेंट तयार केलं म्हणजेच फक्त content creation, असं नसतं. भरपूर लोक काय करतात, इंस्टाग्रामवर कंटेंट टाकतात आणि त्याच्यावरून पण चांगला प्रॉफिट कमवतात. मी स्वतःच सांगतो, आता माझ्या इंस्टाग्रामवर 10-15 पेजेस होते, ज्यातून मी 1 लाखाच्या वर माझे फॉलोअर होते. त्याच्यातलं मी एक पेज तुम्हाला सांगतो, पपस्टार एक्स. हे पेज तुम्ही जाऊन पाहू पण शकता, ह्याच्यावर चांगले फॉलोअर आहेत. आता एकदा काय झालं, जेव्हा लॉकडाऊनचा टाइम होता सेकंड इयरला, तेव्हा ते फॉलोअर आहेत ना जास्त करून युएसचे. तर एक युएस मधली कंपनी होती जिने मला अप्रोच केला की असं असं त्यांचं एक डॉग रिलेटेड प्रोडक्ट होतं, ते की त्यांना विकायचं होतं. आता माझे सगळे फॉलोअर होते युएसचे जास्त करून तर, आणि तो जो प्रोडक्ट होता त्यांना युएस मध्येच विकणार होता आणि माझं पेज पण डॉगचं होतं, त्याच्यामुळे त्याला माझं पेज परफेक्ट वाटलं त्याच्या मार्केटिंगसाठी. त्याच्यामुळे त्यानं मला काय म्हटलं की भाई असं असं मी तुला $10 देतो फक्त आणि तू त्याची मार्केटिंग कर. आता त्याच्यासाठी तर $10 कमी असतील, पण माझ्यासाठी तर भरपूर होते त्या टायमाला. त्याच्यामुळे मी त्याची ऑफर ऍक्सेप्ट केली आणि मी एक नाही दोन नाही 3-4 वेळेस त्याचं काही तर स्पॉन्सर केलं होतं. आणि नंतर मला कळत जायला लागलं की म्हणजे फक्त आपण इंस्टावर स्पॉन्सरशिपच नाही, इंस्टाग्राम पेज सेल पण करून चांगले अमाऊंट कमवू शकतो. आणि एक मी पेज सेल पण केलं होतं. असं हे इंस्टाग्रामचं सांगितलं. तुम्ही युट्यूबवर कंटेंट चांगलं क्रिएट करू शकता, युट्यूबवर खूप स्कोप आहे. जर इंस्टाग्राम जर करू शकला, इंस्टाग्रामला काय बेनिफिट आहे की इंस्टाग्रामवर तुम्ही दुसऱ्याचं पण कंटेंट उचलू शकता, जे थीम पेजेस म्हणतात त्याला, ते थीम पेजेस तुम्ही तयार करू शकता आणि इंस्टाग्रामवरून पण चांगली अर्निंग करू शकता. फेसबुकवरून पण करू शकता, फेसबुकवर पण चांगलं कंटेंट चालतं. हे तीन मी आतापर्यंत तुम्हाला ऑनलाईन बिझनेसचे मार्ग सांगितले, जे की फक्त जेन्युइन आहेत, असं नाही की याच्यातला एक पण फेक आहे. तुम्ही cloud kitchen पण पाहू शकता, affiliate marketing पण पाहू शकता आणि content creation पण पाहू शकता. तिन्ही जर तुम्ही युट्यूबला सर्च केलं, तुम्हाला जो चांगला वाटेल, जो तुम्हाला एक्सपर्ट आहे त्याच्यातला तो करा. जर समजा तुम्हाला चांगलं पोहे बनवता येतात आणि तुम्ही उद्या उठून युट्यूबवर व्हिडिओ करायला, दोन्ही करा, पण त्यासोबतच तुम्हाला cloud kitchen जर चांगलं येत असलं आणि तुम्हाला जर एखादा प्रोडक्ट जर चांगला बनवता येत असला, तयार करता येत असला, तर ते पण तुम्ही करू शकता. cloud kitchen चांगला स्कोप आहे त्याच्यात, कारण आता आता जेव्हापासून झोमॅटो आणि स्विगी वाढले तेव्हापासून cloud kitchen पण चांगलं वाढायले. त्याच्यामुळे हे तीन मार्ग मी सांगितले. अशाच माझे जर व्हिडिओ पाहिजे असले तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.